अजितदादांच्या खांद्यावर बंदूक ठेवून एकनाथ शिंदेंचा गेम. होय, राज्यात devendra fadnavis, ajit pawar आणि eknath shinde यांचं mahayuti sarkar असलं तरी तिन्ही पक्षातील अंतर्गत कुरघोडी काही कमी नाहीयेत. यापूर्वी खातेवाटप, पालकमंत्रीपद यावरून तिन्ही पक्षात खटके उडत असल्याच्या बातम्या समोर आल्या होत्या. आता निधी वाटपावरून महायुतीत धुसफूस असल्याचं बोललं जातंय. ही धुसफूस खास करून अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस आणि एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेत बघायला मिळते. अजित पवारांनी नुकताच राज्याचा अर्थसंकल्प सादर केला असून यामध्ये शिंदे गटाच्या अंतर्गत येणाऱ्या खात्यांना कमी निधी देण्यात आलाय. त्यामुळं शिंदे गट चांगलाच नाराज आहे. राज्याचं स्टेअरिंग एकीकडं देवेंद्र फडणवीसांच्या हातात आहे, तर तिजोरीच्या चाव्या या अजित पवारांच्याकडे आहेत. त्यामुळं भाजप आणि devendra fadnavis हेच अजितदादांच्या खांद्यावर बंदूक ठेवून एकनाथ शिंदेंचा गेम तर करत नाहीयेत ना, या चर्चांना चांगला जोर आलाय. त्यासाठी यंदा शिंदे गटातील खात्यांना किती निधी देण्यात आलाय, त्यानुसार शिंदेंची गळचेपी कशी सुरू आहे, सविस्तर पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. तर राज्याचे अर्थमंत्री ajit pawar यांनी विधानसभेत महाराष्ट्राचा अर्थसंकल्प मांडला. राज्यातील महामार्ग, बंदरे, विमानतळे, जलमार्ग, शेती, रिअल इस्टेट, उद्योग, व्यापार, शिक्षण, आरोग्य, पर्यटन या क्षेत्रांसाठी अजितदादांनी भरघोस निधींची तरतूद केली, मोठमोठ्या घोषणा केल्या. मात्र शिंदेंच्या शिवसेनेच्या मंत्र्यांना निधी देताना अजित पवारांनी आपला हात आखडता घेतल्याचं समोर आलं. अर्थसंकल्पात निधी वाटप करताना भाजपच्या वाट्याला आलेल्या खात्यांना जास्त प्रमाणात निधींचं वाटप करण्यात आलं, तर राष्ट्रवादी काँग्रेसच्या वाट्याला आलेल्या खात्यांसाठी दुसऱ्या क्रमांकाचा, तर शिवसेना शिंदे गटाच्या वाट्याला आलेल्या विभागांसाठी तिसऱ्या क्रमांकाचा निधी वाटप करण्यात आलाय. भाजपला एकोणनव्वद हजार एकशे अठ्ठावीस कोटी निधी देण्यात आलाय. अजित पवारांच्या राष्ट्रवादीला छप्पन हजार पाचशे त्रेसष्ट कोटींचा निधी, तर शिंदेंच्या शिवसेनेला एक्केचाळीस हजार सहाशे सहा कोटींचा निधी मिळालाय. यापूर्वी महाविकास आघाडी सरकार असतानाही ajit pawar आम्हाला कमी निधी देत आहेत अशी खदखद शिंदे गटाच्या आमदारांनी बोलून दाखवली होती. आताही अगदी तसंच काहीसं होताना दिसतंय. निधी वाटपातील भेदभावामुळे ajit pawar विरुद्ध eknath shinde या सुप्त संघर्षाला नवी ठिणगी मिळते. एकीकडं ajit pawar आणि devendra fadnavis यांच्यातील बॉन्डिंग चांगलंच जमलेलं दिसतंय, तर दुसरीकडं eknath shinde आणि devendra fadnavis यांच्यातील दुरावा दिवसेंदिवस वाढत चालल्याचं चित्र पाहायला मिळतंय. त्यामुळं devendra fadnavis आणि अजित पवारांनी मिळून मिसळून शिंदेंचा गेम केलाय अशा चर्चा सुरू झाल्यात. eknath shinde यांच्याकडे असलेल्या नगर विकास खात्यामध्ये अजित पवारांनी तब्बल दहा हजार कोटींची कपात केली. शहरी पट्ट्यात शिंदेंच्या वाढत्या वर्चस्वाला लगाम घालण्यासाठीच ही कपात करण्यात आली नाहीये ना, अशी शंका आता राजकीय वर्तुळात उपस्थित होते. आगामी महापालिका निवडणुका केव्हाही होऊ शकतात. या निवडणुका महायुती एकत्र लढेल की वेगवेगळ्या लढवेल याबाबत अजूनही कोणतीही स्पष्टता नाहीये.
मुंबई महापालिका निवडणूक भाजपला यंदा काहीही करून जिंकायचे, त्यासाठी कदाचित भाजप स्वबळावर निवडणूक लढवू शकतो. अशावेळी एकनाथ शिंदेंना जास्त बळ मिळू नये म्हणून शहरी पट्ट्यात त्यांचा असलेला दबदबा आणखीन वाढू नये यासाठी कदाचित नगर विकास खात्यामध्ये दहा हजार कोटींची कपात करून शिंदेंचं पंख छाटण्याचं काम ajit pawar आणि devendra fadnavis यांनी मिळून केलाय अशा चर्चा आता सुरू झाल्यात. त्यातच भर म्हणजे राज्यात महायुतीचं सरकार पुन्हा आणण्यासाठी गेम चेंजर ठरलेल्या लाडकी बहीण योजनेसाठी अर्थ मंत्रालयानं छत्तीस हजार कोटी रुपयांची तरतूद केली होती. त्यामुळं त्याचा फटका अन्य विभागांना बसतोय. लाडकी बहीण योजनेसाठी निधींची तरतूद करताना सामाजिक न्याय आणि आदिवासी विकास मंत्रालयाच्या निधीला कात्री लावण्यात आल्याचं यापुढे आलं. सामाजिक न्याय विभागाचा तीन हजार कोटी रुपयांचा निधी आणि आदिवासी विकास विभागाचा चार हजार कोटी रुपयांचा निधी लाडकी बहीण योजनेसाठी दिला आहे. घटनात्मक तरतुदींचा भंग करून आदिवासी विकास आणि सामाजिक न्याय मंत्रालयाचा निधी लाडकी बहीण योजनेसाठी वर्ग करण्यात आला असल्याबद्दल सामाजिक न्याय विभागाचे मंत्री आणि शिंदे गटाचे नेते संजय शिरसाट यांनी स्पष्ट शब्दात नाराजी व्यक्त केली. आदिवासी विकास आणि सामाजिक न्याय विभागाचा निधी अशा प्रकारे वळवता येत नाहीये, तसा कायदा आहे असं म्हणत शिरसाटांनी थेट नियमावरच बोट ठेवलं. येत्या काळात राज्य सरकारला लाडकी बहीण योजना चालवायची असेल तर कुठून तरी पैसा उभा करावा लागेल, तसा निधी उभा करण्याची गरज आहे. पण ज्या दोन विभागांचा निधी या योजनांसाठी कमी करण्यात आलेला आहे ते विभाग समाजातील वंचित घटकांसाठी काम करतात, त्यामुळं त्यांच्याकडून निधी काढून दुसरीकडे देणं हे नियमातच बसत नसल्याचं म्हणत संजय शिरसाट यांनी जाहीर नाराजी बोलून दाखवली. आता शिरसाट यांच्या नाराजीचा रोख हा अजित पवारांवर होता हे तर नक्की. मागच्या काही दिवसात महायुतीतील वातावरण चांगलंच बदललंय. ajit pawar आणि devendra fadnavis यांची जवळीक वाढली तर eknath shinde हे दूर फेकले गेल्याचं दिसतंय. शिंदेंच्या नाराजीची चर्चा आजही अधूनमधून प्रसारमाध्यमात झळकत असतात. त्यातच शिंदेंच्या काळातील आनंदाचा शिदा, शिवभोजन थाळी, ज्येष्ठ नागरिक तीर्थक्षेत्र योजना यांसारख्या महत्वाकांक्षी योजनांना ब्रेक लावून देवेंद्र फडणवीसांनी आधी शिंदेंना धक्का दिला. या धक्क्यातून शिंदे सावरत नाही, तोच आता निधी वाटपात शिंदेंना तिसऱ्या क्रमांकावर ढकलून दादा आणि फडणवीसांनी मिळून शिंदेंना आणखीन एक सेटबॅक दिलाय. बाकी तुम्हाला नेमकं काय वाटतं? दादांच्या खांद्यावर बंदूक ठेवून devendra fadnavis एकनाथ शिंदेंचा गेम करतायत का? शिंदेंना जाणून बुजून साईडलाईन केलं जात आहे का? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी hello maharashtra या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.